विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पोलीस होण्याचं स्वप्न पाहताय, अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करून समाजात मान सन्मानाने जीवन जगण्याचा विचार करताय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर इयत्ता 12वी पास झालेला असाल किंवा मागच्या भरतीमध्ये थोड्याफार मार्काने राहून गेलेला असाल तर तुम्हाला पुन्हा एकदा पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे, कारण 10,000पेक्षा जास्त पदांची भरती प्रक्रिया लवकरच सुरू होते. आता काहीही झालं तरी पोलीस व्हायचंच हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण तयारी करायची आहे आणि या तुमच्या हेतुपूर्तीसाठी, या तुमच्या ध्येयपूर्तीसाठी Ignite Academy ला सुद्धा काहीतरी योगदान देता आलं पाहिजे हा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण एक नवीन उपक्रम सुरू करतोय. तीच घोषणा करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. काय आहे ती घोषणा विद्यार्थी मित्रांनो, तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही पोलीस झाले पाहिजे हा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण एक नवीन उपक्रम सुरू करतोय. तो उपक्रम आहे प्रॅक्टिस सेशनचा. अगदी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रत्येकाला क्लास लावणं परवडत नाही, फी भरणं परवडत नाही, शहरात येऊन प्रॅक्टिस करणं परवडत नाही, हा विचार करून आपण एक नवीन उपक्रम सुरू करतोय, तो म्हणजे प्रॅक्टिस सेशनचा. यामध्ये आपण पोलीस भरतीचे प्रिव्हियस इयरचे सर्व क्वेश्चन कव्हर करणार आहोत, पण फक्त प्रश्नपत्रिकाच आपण कव्हर नाही करणार आहे, तर त्याचं स्पष्टीकरण सुद्धा आपण देणार आहोत. त्याच अनुषंगानं तो टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. म्हणजेच तुम्हाला दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही, फक्त सेशन पाहायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. कारण पोलीस भरतीला 40 ते 50% प्रश्न हे रिपीट होतात, तर या सेशनचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त मुलं Ignite Academy चं आपलं हे सेशन बघून पोलीस झाले पाहिजे हा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण हा उपक्रम सुरू करतोय. या उपक्रमाचा नक्कीच तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, दररोज सकाळी 11 वाजता, कधीपासून, 30 जून 2025 पासून दररोज सकाळी 11 वाजता तुम्हाला हे सेशन पाहता येणार आहे. लाईव्ह असणार आहे, प्रत्येकाला फ्रीमध्ये हे सेशन बघता येणार आहे. तुम्हाला कमेंट्स करता येतील, तुमच्या कमेंट्सला उत्तरं मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. तेव्हा रोज यूट्यूबला सकाळी 11 वाजता तुम्हाला 30 जून पासून अर्थात सोमवारपासून हे सेशन आपलं चालू होणार आहे. योगेश बोबडे सरांची सुरुवात या सेशनची असणार आहे. एक आठवडा योगेश सर, त्यानंतर मग आपला विषय पुन्हा बदलणार आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, ही आहे आपली एक महत्वाची न्यूज. 15 सप्टेंबर पासून पोलीस भरतीला सुरुवात होते, त्या दृष्टीने आपण ही सगळी योजना किंवा हा सगळा उपक्रम जो आहे तो सुरू करतोय. आता हा उपक्रम किंवा हे फ्री लेक्चर तुम्हाला कुठे बघायला मिळतील, ही PracticeSession तुम्हाला कुठे उपलब्ध असेल, तर इग्नाइट पोलीस SSC railway भरती हा जो आपला चॅनल आहे यूट्यूबचा, हा तुम्हाला लगेच सबस्क्राईब करायचा आहे. या चॅनलवरती तुम्हाला हे सर्व सेशन बघायला मिळणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, नक्की या सेशनचा लाभ घ्या. निश्चितपणे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होईल, पोलीस होण्याचं स्वप्न तुमचं नक्कीच पूर्ण होईल. तेव्हा ही एक महत्त्वाची घोषणा करण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. नक्कीच सोमवारपासून सकाळी 11 वाजता बघायला विसरू नका. खूप चांगली प्रॅक्टिस करा. आपलं हे स्वप्न जे आहे पोलीस होण्याचं ते नक्कीच पूर्ण होईल. आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.